मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडून पानिपत शौर्यभूमीवर अभिवादन. म्हणाले, पानिपतच्या लढाईनंतर परकीय आक्रमणांची हिंमत झाली नाही. शाही स्नान केल्यानंतर हृदयविकाराचा झटका. शरद पवार गटाचे नेते महेश कोठे यांचा कुंभमेळ्यात मृत्यू. सोलापूरवर शोककळा. वाल्मिक कराडच्या आईचे परळीत ठिय्या आंदोलन. म्हणाल्या, माझा लेक देव माणूस, त्याला न्याय मिळेपर्यंत येथून हलणार नाही. महाविकास आघाडीत कोणतीही कटुता नाही, कटुता सत्ताधारी महायुतीत. शरद पवार यांची भेट घेतल्यानंतर संजय राऊत यांचा दावा. पतीकडून पत्नीवर चाकूने वार, स्वतःलाही केले जखमी, दोघांची प्रकृती गंभीर जखमी. पुण्याच्या बाणेर परिसरातील हॉटेलमधील घटना. अमित शहा यांनी माझ्यावर केलेले आरोप हास्यास्पद. देशात आतापर्यंत तडीपार गृहमंत्री झाले नाहीत. 1978 मध्ये सीएम असताना ते कुठे होते माहीत नाही. शरद पवार. अंजली दमानिया यांना मानहानीची नोटीस. वकिलांचा 5 कोटीचा दावा. दमानिया म्हणाले, असा वकील भेटायला खास भाईची बेलच झाली पाहिजे. नायलॉन मांजामुळे चिरला पीएसआयचा गळा. संभाजीनगरच्या सातारा परिसरातील घटना. मांजाचा अक्षरशः लटकले, मोठा रक्तस्राव. शिक्षकी पेशाला काळीमा. ट्रिप कॅम्पमध्ये मुलीचे व्हिडिओ काढले. 15 वर्षात 50हून अधिक विद्यार्थिनींचे शोषण. नागपूरच्या मानसशास्त्रज्ञाला अटक. शिवसेनेची जवळजवळ काँग्रेस झाली. भास्कर जाधवांचा ठाकरेंना घरचा आहेर. म्हणाले, काम न करणाऱ्यांना बाजूला करण्याची हिंमत नाही. पीडितांना सामाजिक न्याय विभागाकडून आर्थिक मदत मिळेना. फेब्रुवारीपासूनच निधीच नाही. 882 पेक्षा अधिक जण अडचणीत. चळवळीमुळे घरेदारे सुटला, मात्र आम्ही बाबासाहेबांच्या नावाचा आग्रह सोडला नाही. संघर्ष कहाणी सांगताना पोळ यांचे डोळे पाणावले. क्रीडा विभागातील 21 कोटींचा अपहार. हर्षच्या लॅपटॉपमध्ये पोलिसांना सापडले बँकेचे बनावट स्टेटमेंट. मुंबईतील समितीने केले बँक खात्यांचे ऑडिट. खंडाळ्यात मांजाने नव्हे तर चक्क तारेने उडवला पतंग. चिमुकला बचावला. 96,000 किमतीचा नायलॉन मांजा केला जप्त.
जिजामाता जिल्हास्तरीय वक्तृत्व स्पर्धेत प्रतिसाद. जिल्हाभरातून 160 विद्यार्थ्यांनी घेतला सहभाग. जिजामाता शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीने सलग 22व्या वर्षी केले आयोजन. ढगाळ वातावरण धुक्यामुळे रब्बी पिके धोक्यात. रोगकिडीचा प्रादुर्भाव परिसरात चित्रबळीराजाचा पुन्हा सापडला आर्थिक संकटात. चांदवडजवळील राहुड घाटात चालकाचे नियंत्रण सुटल्याने कंटेनर दुभाजकाला जाऊन धडकला. अपघातात 6 जण जखमी. कांदा निर्यात शुल्क हटवण्यासाठी लासलगावी लिलावी पाडले बंद. मागणीची दखल न घेतल्यास राज्यव्यापी रास्ता रोको व रेल रोको करण्याचा दिला इशारा. विविध क्षेत्रातील संधींबाबत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन. शहीद जाट भगतसिंग औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत युवा दिन कार्यक्रम साजरा. विवेकानंद व्याख्यानमाला, राष्ट्रीय सुरक्षेसाठी पुढील पिढी सक्षम करा. सुनील देवधर यांचे राष्ट्रीय सुरक्षा विषयावर व्याख्यान.